नांदेडचे खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांना तब्येत बिघडल्याने 13 ऑगस्ट रोजी हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान सोमवारी पहाटे त्यांचे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मंगळवार दिनांक 27 रोजी सकाळी 11 वाजता नायगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर पक्षाच्या विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावण्यात त्यांची धावपळ झाली होती. त्यामुळे दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी त्यांची तब्येत बिघडल्यामुळे नांदेड येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना हैदराबाद येथे हलवले होते. त्यांच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक उपचार करत होते. मात्र 26 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनाचे वृत्त समजताच नांदेड जिल्हा आणि नायगाव परिसरात शोककळा पसरली. दुपारी त्यांचे पार्थिव नायगाव येथे आणले तेव्हा हजारो कार्यकर्ते जमा झाले होते. ॲम्ब्युलन्सच्या मागे पुढे शेकडो गाड्यांचा ताफा आणि आपल्या लाडक्या नेत्याचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा माणसांची गर्दी उसळली होती. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर सर्वच पक्षातील मान्यवरांनी दुःख व्यक्त केले आहे. खासदार वसंतराव पाटील यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले असून उद्या मंगळवार दिनांक 27 रोजी सकाळी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, Shivshahi News, नायगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.